सोलापुरातील श्रविका महाविद्यालयामध्ये राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाक्षरी मोहीम राबवली गेली आहे अजित पवार हे राज्याचे भावी मुख्यमंत्री व्हावेत अशा आशयाच्या स्वाक्षऱ्या यावेळी विद्यार्थिनींनी केल्याचं दिसून आलंय सोलापुरातील श्रविका महाविद्यालयामध्ये या स्वाक्षरी मोहिमेचं माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे यांनी आयोजन केलं होतं या स्वाक्षरी मोहिमेमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवल्याचं दिसून आलं महाराष्ट्रातल्या या बारा कोटी जनतेला ज्या पद्धतीनं अजितदादांनी पस्तीस वर्षाच्या या कोणतंही कोणतंही सरकार असू त्या सरकारच्या माध्यमातून दादानी ह्या महाराष्ट्राच्या जनतेची जी सेवा केलेली आहे एकमेव दमदारा या ठिकाणी नेता आहे की पहाटेच्या पाच वाजल्यापासून रात्रीच्या एक वाजेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी लढणारा म्हणून या ठिकाणी दादांना आम्ही या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही दादाला एवढंच सांगणार आहे की महायुतीच्या नेत्यांनासुद्धा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की आज दादाचा वाढदिवस आहे आज दादाच्या वाढदिवसा दिवशी दादांना मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी येणाऱ्या राज्याचं नेतृत्व या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे तसं न झाल्यास या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्व्या महाराष्ट्रामधल्या मा जे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा जो बहुजन समाज आहे मोठ्या प्रमाणामध्ये जे अजितदादाची या ठिकाणी ताकद आहे मग या ठिकाणी अजितदादाची ताकद आहे मुस्लिम बांधव असतील दलित समाजामध्ये असतील त्या ठिकाणी अनेक मराठा समाजामधले असतील अनेक धनगर समाजामधले ओबीसी वर्ग आहे या सर्व वर्गांना एकत्रित करून दादांनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं तिसऱ्या आघाडी या ठिकाणी स्थापन करून या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व ज्या पद्धतीनं अजितदादांना या ठिकाणी एकत्रित येण्यासाठी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातली जनता या आज बघा तुम्ही आज ही जी मुलं आहेत दहावी बारावीमध्ये अकरावी बारावीमध्ये शिकणार आहे ह्या मुलींनासुद्धा वाटतंय की या ठिकाणी दादा या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे मी एक कार्यकर्ता म्हणून मी एक छोटासा कार्यकर्ता अजितदादाच्या विचाराचा कार्यकर्ता आहे म्हणून या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा अजितदादांनी या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे म्हणून या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी कार्यकर्त्याला वाटतंय राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की दादा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे दा, दा, दादांना सुद्धा या वाढदिवसाच्या निमित्ताने की दादांनी तिसऱ्या आघाडीचा सुद्धा पर्याय या ठिकाणी ठेवला पाहिजे असे एक कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर या ठिकाणी विनंती करत आहे माझे नाव सायली संतोष मंडगर मी बारावी मध्ये शिकते तर आज अजित दादा पवार यांचा वाढदिवस खरं तर आम्ही विद्यार्थी खूप आनंदी आहोत हे सांगण्यासाठी की अजित दादा पवार यांनी आमच्यासाठी भरपूर योजना सुरू केल्या महिलांचं मोफत शिक्षण असो माझी लाडकी बहीण असो किंवा एस टीचं अड्डा तिकीट असू त्या सर्वांसाठी आम्ही अजितदादा पवार यांचे खूप मनपूर्व अभिमा आभार मानतो आणि तसेच हेही सांगू इच्छितो की दादा आम्ही हे तुम्हाला खात्री देतो की आता भावी मुख्यमंत्री हे अजितदादा पवारच असतील आणि आम्ही महिला तुम्ही ज्या दिलेल्या योजनेमधून यश मिळून द्या आपल्या भारतातच नव्हे तर विदेशातसुद्धा आपल्या विजयाची पथका उभारू ही यांच्या दिवशी शुभेच्छा आणि भावी मुख्यमंत्री हे अजितदादा पवारच होतील ही सर्व विद्यार्थींतर्फे मी नमूद करून देऊ शकतो धन्यवाद